शहरातील तेलीखुंट परिसरात बेलदार गल्ली या ठिकाणी कार पार्किंगच्या वादातून एका 45 वर्षीय व्यक्तीवर कोयत्यानं डोक्यात वार करून त्याचा खून करण्याचा प्रयत्न केल्याची घटना 20 मार्चला दुपारी घडल्यानंतर सदर जागा ज्या दर्ग्याच्या मालकीची आहे त्या दर्ग्याच्या ट्रस्टींनी 21 मार्चला सकाळीच या जागेवर JCB फिरवत या ठिकाणी सुरू असलेली अनधिकृत पार्किंग बंद केली. बेलदार गल्लीत तेलीखुंट या ठिकाणी दाने डबरा रोडवर हजरत पीर कालाशाह लोहारशाह दर्गा आहे. या दर्ग्याच्या शेजारीच दर्ग्याच्या मालकीची खुली जागा असून या ठिकाणी काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी सशुल्क वाहन पार्किंग सुरू केलं होतं. या जागेच्या शेजारीच असलेल्या पानटपरीचे चालक एजाज अहमद शेख, वय वर्ष 45, राहणार मीरा मेडिकलजवळ, बेलदार गल्ली, अहिल्यानगर यांच्यावर पार्किंगच्या वादातून 20 मार्चला दुपारी 2:15 वाजेच्या दरम्यान कोयत्यानं वार करण्यात आला. यावेळी काही दुचाकींच्या तोडफोडही झाली. या प्रकरणी जखमी एजाज शेख यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शेख हबीब रज्जाक आणि शेख फिरोज रज्जाक, दोघेही राहणार बेलदार गल्ली, अहिल्यानगर, या दोघांविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बेलदार गल्ली परिसरात सुरू असलेल्या अनधिकृत पार्किंगच्या प्रकरणामधून हा वाद झाल्याचं सांगण्यात येत आहे. घटनेनंतर परिसरात तणाव निर्माण झाला होता. घटनेची माहिती मिळताच तोफखाना पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. कार पार्किंगच्या कारणावरून आरोपींनी पार्किंगमध्ये ठेवलेला कोयता आणि लोखंडी रॉड घेऊन फिर्यादीला ठार मारण्याच्या उद्देशानं, त्याचबरोबर लोखंडी रॉडनं मारहाण केल्यानं फिर्यादीनं सांगितलं आहे. अधिक तपास सहाय्यक निरीक्षक पूनम श्रीवास्तव करत असून दरम्यान या घटनेनंतर हजरत पीर कालाशाह लोहार शाह दर्ग्याच्या ट्रस्टींनी कडक भूमिका घेत 21 मार्चला सकाळीच या जागेवर JCBच्या सहाय्यानं खोदाई करून या ठिकाणी वाहने पार्किंग न करता येणार नाहीत अशा अवस्था तयार केली. त्यामुळे ही अनधिकृत पार्किंग बंद झाली असून या अनधिकृत पार्किंग संदर्भात परिसरात शेख आसिफ चांदसाब यांनी गेल्या 5-6 वर्षांपासून महापालिका प्रशासनाकडे पत्रव्यवहार करूनही कारवाईची मागणी केली होती. माहितीच्या अधिकारात माहिती मागवली होती. त्यावेळी महापालिकेनं सदर ठिकाणी सशुल्क वाहनतळाची परवानगी महापालिकेनं दिलेली नसल्याचं स्पष्ट केलं होतं. तरीही ही अनधिकृत पार्किंग त्या ठिकाणी सुरूच होती. मात्र आता ती बंद करण्यात आली आहे.